त्यामुळे मोठ्या मालकांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करत असताना आपण देवाभाऊ या ठिकाणी आलात. अतिशय व्यस्त कार्यक्रम होता, परंतु आमच्या आग्रहाला मान देऊन या ठिकाणी आपण आलात, त्याबद्दल मी आपलं ऋण व्यक्त करतो. या कारखान्याच्या माध्यमातून मोठ्या मालकांनी समाजाचा प्रपंच केला. मोठे मालक पंचवीस वर्षे आमदार होते, भीमा कारखान्याचे वीस वर्षे चेअरमन होते, पांडुरंग कारखान्याचे उभारणी होती. पण साहेब, जेव्हा मोठ्या मालकांचं निधन झालं तेव्हा फक्त मोठ्या मालकांच्या खात्यावरती पाच लाख रुपये शिल्लक होते. त्यांनी कधी आयुष्यामध्ये एक रुपया कोणाकडनं घेण्याचं त्यांचं मन झालं नाही आणि त्यामुळं त्यांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. मालकांनी तन मन धन अर्पण समाजाकरता केलं. त्यामुळे मालकांकडून आम्ही काय मागू, एकच प्रार्थना आयुष्यभर ते आम्हाला देत गेले. आज ते आपल्यात नाही आहे, पण देणाऱ्याचा हात होऊन आपण पुढचं आयुष्य वाटचाल पुढची करूया, हीच त्या निमित्तानं मालकांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी आज कारखान्याच्या दहा हजार मेट्रिक टन क्षमतेचं सुद्धा गाळप क्षमतेचं विस्तारीकरणाचं कार्य काम पूर्ण झालेलं आहे. त्याचंही उद्घाटन देवाभाऊंच्या हस्ते या ठिकाणी रिमोट कंट्रोल दाबून आपण करतो. पोटॅश कारखान्याची निर्मिती या ठिकाणी साहेब आम्ही केलेली आहे, त्याचंही लोकार्पण आपल्या हस्ते या निमित्तानं आम्ही करतोय. ब्याण्णव त्र्याण्णव सालामध्ये खाजगी कारखाना सहकारी केला. आज लोक सहकारी खाजगी करतायत किंवा खाजगी कारखाने निघतायत, पण मालकांनी खाजगी कारखाना असताना सुद्धा त्याचं सहकारीकरण केलं आणि आज जवळजवळ वीस हजार सभासद या कारखान्याच्या माध्यमातून आपलं आयुष्य उभा करतायत. गेली वीस पंचवीस वर्ष सातत्यानं नफ्यात असणारा साखर कारखाना आज दहा हजार मेट्रिक टनावरती जातीची सुरुवात आठशे टनापासून झाली होती. आज दहा हजार मेट्रिक टनाचा टप्पा आम्हाला उभा करताना आनंद होतोय आणि त्याची सुरुवात आपल्या हस्ते होते याचाही आम्हाला आनंद आहे.
साहेब, जास्त काही बोलण्याची मनस्थिती माझी नाही आहे, पण तरीसुद्धा आपल्या व्यस्त कार्यक्रमामधून आपण स्वतःहून फोन केला आणि सांगितले की मी पंधरा तारखेला येतोय. दोनच दिवस आमच्या हातामध्ये होते, आपण इथं आलात, आपलंही स्वागत करतो. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातून आणि आजूबाजूच्या तालुक्यातून आलेल्या सर्व मोठ्या मालकांच्या आणि आमच्या कुटुंबातल्या सगळ्याच ह्या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय विजयदादा यांनी तीस वर्ष मोठ्या मालकांबरोबर काम केलं. मोठ्या मालकांचे सगळे जुने सहकारी आदरणीय सोपल साहेब असतील, राजन पाटील साहेब असतील किंवा मोठ्या मालकांबरोबर काम केलेली सगळे आमची तरुण पिढी असेल. मी एका फोनवर आज या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले. मी प्रत्यक्ष आमंत्रण द्यायला येऊ शकलो नाही, पण तरीसुद्धा आपण या ठिकाणी आवर्जून मोठ्या मालकांच्या प्रेमापोटी आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं, माता भगिनींचं स्वागत करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.